नमस्कार, लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगर येथे करण्यात आलेले गरम पाण्याचे सोलर सिस्टीम पाहण्यासाठी रोटरी क्लब ऑफ सांगली मिडटाऊनचे सदस्य माननीय प्रशांत घोडके, विलास सुतार, धर्मेंद्र खिलारे, मल्लिकार्जुन भंडे व बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील यांनी पाहणी केली. यावेळी मान्यवरांनी विजयनगरमध्ये उभारण्यात आलेले सोलर सिस्टीम हे खूपच चांगला उपक्रम असल्याचे बोलले. अशा प्रकारे अन्य गावामध्येही सोलर वॉटर हीटर उभा करणे आवश्यक असल्याचे नमूद केले. त्यामुळे पर्यावरणाची खूप मोठ्या प्रमाणात हानी टळेल, तसेच वृक्षतोड बंद होईल असे मत मांडले. त्यामुळे वृक्षाची तोड बंद होईल, पर्यायी पर्यावरणाचे रक्षण होईल. यावेळी माननीय नंदकुमार कोरे, अर्जुन बनसोडे, अशोक मकानदार, सुरेश कदम, आप्पा कांबळे, अधिक कदम, मारुती नाईक, निलेश स्वामी उपस्थित होते.